नमस्कार, तुमचं स्वागत आहे D R V news मराठीमध्ये. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं व्हायला सुरुवात झालेली आहे आणि याच तोंडावरती मुंबई महानगरपालिकेच्या देखील आता निवडणुका समोर येते आणि अशा परिस्थितीमध्ये शिवसेना ठाकरे गटाला पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी धक्का दिलेला आहे. कलिना विधानसभा मतदारसंघातील ठाकरे गटाचे माजी नगरसेवक सगुण नाईक यांनी नुकताच शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः सगुण नाईक आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला पुढील राजकीय वाटचालीसाठी देखील खूप शुभे शुभेच्छा आहेत. तुम्ही शिवसेना ठाकरे गटाची साथ सोडून उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. काय कारण आहे, काय असं घडलं की तुम्हाला पक्ष सोडावा लागला?
कारण माझ्या विभागामध्ये बरीचशी आहे ना महानगरपालिकेच्या संदर्भात कामं होत नव्हती, विकासाची कामं होत नाही, कुठेही वॉर्डमध्ये फिरायला दे देत नव्हती. स्थानिक पातळी स्थानिक राजकारणावरती मला डावललं जात होतं, कुठल्याही प्रक्रियेत घेतलं जात होतं, अपमानित करण्यात होतं, कुठेतरी आमचा स्वाभिमान दुखावला होता. हे आम्ही वरिष्ठापर्यंत सरी सर्वकडे सांग सांगत आलेलो होतो, परंतु म म्हणावी तशी कोणी काय तेवढी दखल घेतली नाही, लाईटली घेतलं, मनावर काय घेतलं नाही. त्यात करून निवडणुका येत होत्या, निवडणुकीसंदर्भात सुद्धा मला बऱ्याचशा गोष्टीमध्ये डावललं जात होतं. मग दुसऱ्या उमेदवार तयार करून मला अंधारात ठेवून पुढे पुढे करणं, फिरायला मला मनाई करणं, असा प्रकार होता. जो माझ्यासमोर जर उघड उघड केला असता तर मला त्याचं काही वाटलं नसतं, परंतु जे काय मागून लपून छपून जे काय चाललं होतं ते कुठेतरी आमचा स्वाभिमान दुखावला जात होता. त्याबद्दल ते कारण आहे. आणि विकासाच्या संदर्भात पण आपल्याला पुढे काहीतरी करणं, निर्णय घेणं भाग होतं. त्यात करून मला अनेक गेले दोन तीन वर्षापासून मला थोडं डावलल्यासारखं थोडं थोडं, पण आता ह्या सहा पाच सहा महिन्यात दोन तीन महिन्यात अतिप्रमाण चाललेलं, त्यात त्यातही करून जर मला इतर भारतीय जनता पार्टीचे म्हणा किंवा शिंदे गटाचे म्हणा सतत ऑफर येते, Congress चे म्हणा, आणि तरी आपण दखल घेतली नव्हती. आम्ही एकनिष्ठ एकनिष्ठ राहत होतो सगळं, परंतु माझ्या कामाची विभागाची सर्वे केल्यामुळे आणि डायरेक्ट Eknath Shinde साहेबांनी दखल घेऊन त्यांनी माझ्याबरोबर अनेक वेळा हे केलं, मागणी केली. आणि आपला पक्ष तर काही सांगून सुद्धा लक्ष देत नव्हता, दखल तेवढी घेत नाही, स्थानिक पातळीवर अजिबात दखल देत नव्हता, वरिष्ठांना कुठेतरी गैरसमज करत होते. आणि माझ्यामते त्यांनी तटस्थपणे सर्वे करायला पाहिजे होता, तो केला नाही, तो ह्या पार्टीने केला. आणि त्याप्रमाणे मला मा सतत मला मागणी होते करत होते तरी डावलत होतो, पण कुठेतरी इथे दखल न घेता आता काय करणार आहे, मग लोकांच्या कामासाठी विकासासाठी म्हणून मला हा निर्णय घेणं विभागाच्या दृष्टीने भाग पडलं.
तुम्ही तुमच्या वरिष्ठांकडे सातत्याने तुमच्या ये जी दखल आहे, तुम्ही जी म्हणताय वरिष्ठांकडे सातत्याने तुम्ही जी काही चौकशी करा म्हणला होता किंवा इथे जी काही दखल घ्या म्हणला होता, सातत्याने तुम्ही तुमचं म्हणणं तुमच्या वरिष्ठांकडे पाठवलं होतं, म्हणणं मांडलं होतं, तेही दखल घेण्यात आली नाही असं तुमचं मत आहे?
हा म्हणा तसं तेवढे काय तेवढी दखल घेतली नाही.
काय म्हणायचे वरिष्ठ मला तुमचे?
बघूया, करूया, ठीक आहे, पाहतो असंच.
म्हणून हा निर्णय तुम्ही घेतला.
हा, मग शेवटी आता निवडणुका पण जवळ आलेल्या आहेत. मला तर तिकीट देणार नाही, सरळ सरळ प्रचार चाललेला, दे देणारच नाही, मिळणारच नाही. वरिष्ठांना कळवतं, वरिष्ठ पण वरून पण काहीच नव्हते. त्यामुळे मला हा निर्णय कुठेतरी माझ्या भविष्याच्या दृष्टिकोनात नव्हता. आणि मागच्या वेळेला मी चांगल्या मताने निवडून आलेलो, समोरचे जर माझी दखल घेतात तर आपला पक्ष का नाही घेत, हा एक मला कुठेतरी हे सलत होता प्रश्न. आपल्या पक्षाने घ्यायला पाहिजे होती, तो घेतला नाही, विश्वासात घेतलं नाही. किंवा आम्ही प- जर विश्वासात घेऊन काही गोष्टी स्पष्टपणे करत गेले असते तर आपली काय हरकत नव्हती, आम्ही मजा उदार मनाने होतो. परंतु लपवा छपी करून जे काय माझ्या अप्रत्यक्ष चाललं होतं ते कुठे का ते कुठेतरी ते मला खच्चीकरण करून डायरेक्ट संपवायचंच चाललेलं. त्या दृष्टीने मी आता निर्णय मग शेवटी विचार केला आणि घरच्यांनी पण विचार करून विचार करून मग निर्णय घेतला.
तर तुम्ही जे म्हणताय की माझ्या संदर्भामध्ये तुम्हाला सांगितलं होतं तुम्हाला यावेळेस आम्ही संधी देणार नाही असं तुमचं मत आहे. मला सांगा, संधी देणार नाही काय कारणं होती की का, का की तुम्ही ज्या नगरसेवकाच्या कार्यकाळामध्ये काम केलं नाही नसेल किंवा तुमची काही कमकुवत बाजू असेल असं त्यांना वाटलं असेल म्हणून हा त्यांनी तुम्हाला निर्णय दिला असं वाटतं?
नाही नाही, काय नाही, वरिष्ठांनी काही नाही केलं. स्थानिक पातळीवर ना सगळं हे काय चालू आहे. वरिष्ठांनी मी कोणालाही दोष देऊ शकत नाही. आणि स्थानिक पातळीमध्ये नेते मंडळी किंवा स्थानिक पातळीवरती जे कार्यकर्ते काय हे हे असतात त्यांच्या हेवे दावे आपसातल्या राजकारणामुळे त्याला पण आम्ही कंटाळलेलो.
स्थानिक इथले लोकप्रतिनिधी संजय पोतनीस असतील, त्यांच्याशी तुमचं कसं संबंध आहे ते काय?
हां, ठीक होते संबंध, तसं काय आमचं वाईट नव्हतं. मी कुठल्याही गोष्टी त्यांच्या व्यवहारात नव्हतो, कुठलं देणं घेणं काही कुठल्याही गोष्टी नव्हतं.
तो पक्ष ज्यावेळेस तुम्ही आता पक्षाचा राजीनामा दिला होता त्यावेळेस काही चर्चा वगैरे झाली होती काय, मी जातोय बाबा काहीतरी बघा आहे सातत्याने तुमचं जे
नाही नाही, काय नाही, काय नाही. पूर्वी मी सांगितलं होतं विभाग प्रमुख म्हणा, म्हणजे सचिव म्हणा किंवा उद्धव साहेबांपर्यंत मी सांगितलेलं, पण हे जातो बितो असं काय म्हणणार नव्हतं.
आता काय तुम्ही Shivsena शिंदे गटामध्ये गेलेले आहात, काय संधी तुम्हाला देणार आहात, काय आश्वासन दिले पक्षाने?
संधी म्हणजे मला मला प्रवेश करा, मी प्रवेश केलेला आहे. कुठेतरी अपमानी होण्यापेक्षा, अपमानित होऊन कायमचं संपण्यापेक्षा आमचा स्वाभिमान दुखवला त्यापेक्षा मी म्हटलं ते स्वाभिमान जर मिळत नाही इज्जत स्वाभिमान, तर म्हटलं की आम्ही मग पक्ष शेवटी गेलोच, मी तिथे गेलो. ते काय पक्ष देतील तर मी जबाबदारी मी पार टाकतो, मला ती जबाबदारी मी पार पडेल.
तुमच्या पक्षप्रवेशामुळे आता कलिनातील राजकीय समीकरण बदलणार आहेत?
ते आता येणाऱ्या काळच सांगेल.
चॅलेंज तुमच्या समोर मोठं असतं की स्थानिक इथले लोकप्रतिनिधी आहेत, नगरसे बरेच त्यांची ताकद आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुम्ही त्यांच्या समोर उभे राहणार आहात किंवा तुम्ही त्यांच्या उमेदवारांच्या समोर राहणार आहात, काय चॅलेंज वाटतं का?
मला चॅलेंज असं काय नाही वाटत. लोकांना कामं हवी असतात, लोकांची कामं झाली तर लोक मतदान जरूर करतील, मला हा विश्वास आहे.
आमच्या माध्यमातून इथल्या स्थानिक नागरिकांना तुम्ही काय सांगाल, काय आव्हान कराल?
मी का स्थानिकांना जी कामं होत नव्हती, काय इथे स्थानिक जी दैनंदिन जीवनाची जी कामं असतात, गटार, संडास, नाले, नळ रस्ते, या संदर्भात मी त्यांना त्यांना पूर्वी पण करायचं, त्यांना माहिती आहे मला, मी करत होतो यापूर्वीसुद्धा. त्यानंतर कुठेतरी खंडित झालेलं होतं. आम्ही आल्यामुळे त्यांना ब बऱ्याच लोकांनी मला सांगितलं आता कामं सुरू होतील, आपली हे होतील म्हणून. त्याप्रमाणे त्यांची जे काय मा नागरिक स्थानिक नागरिक नागरिक सुविधा काय असते ते मी प्रयत्न जरूर करणार.
चर्चा अशी अशी सुरू आहे, शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक गेले, ते केवळ दोघं तिघच गेले असं कुठेतरी सांगायचं जातं की अनेक असंख्य असे कार्यकर्ते घेऊन गेले असं तुमचं म्हणणं आहे, परंतु चर्चा अशी आहे की काही नाही आहे, पक्षप्रवेश केवळ मोजक्या लोकांचा झाला, कलिनामधनं जे गेलेत केवळ बोटावर मोजणे एवढीच लोक गेले.
बरेचसे जाण्याच्या तयारीत आहेत, जातील सुद्धा, बरेचसे नाराजी आहे आणि येतील, पण काही गोष्टीसाठी घाबरत आहेत, काही गोष्टीसाठी काहीतरी कुठल्या तरी गोष्टी अडकलेल्या असतात, डेअरिंग करत नसतात, त्यामुळे असं आहे, कळलं ना.
स्थानिक शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना काय सल्ला द्याल तुम्हाला असं वाटतं इथे कलिनात?
त्यांनी मी सल्ला देणार एवढा मोठा कार्यकर्ता नाही आहे, त्यांनी आपलं आपलं आत्मपरीक्षण ते स्वतः करावं त्यांनी. मी आता कोण देऊ शकत नाही, कारण मी काय एवढा मोठा नेता नाही की मोठा हे नाही आहे.
मगाशी बोल बोलता बोलता उल्लेख केला अनेक पदाधिकारी येत आहेत, काय नाव सांगताय?
नाही नाही, अशी काय मला इकडे नावं नाही आहेत, अशी चर्चा आहे, त्यामुळे मी काय त्याच्या गोष्टीवर मी काय जास्त अधिक अधिक बोलू शकत नाही.
माझा शेवटचा प्रश्न, पुन्हा एकदा याच वॉर्डमधून निवडणूक लढणार आहात आणि किती खात्री आहे तुम्हाला?
हो जरूर, मी या वार्डमध्ये निवडणूक लढवणार आहे, त्यामुळे मी मागच्या मार्जिनपेक्षा क्रॉस करेल एवढी मला खात्री आहे.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल आणि तुम्हाला पुढील राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर हे होते माजी नगरसेवक सगुण नाईक यांनी नुकताच शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मात्र आगामी विधान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये सगुण नाईक हे नेमकं काय भूमिका घेत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मी गुणवंत D R V news Mumbai.